नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण विस्तारानं बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतल्या आणि राज्यातल्या परिस्थितीचा पावसामुळे काय काय काल फटका बसलेला आहे या सगळ्याचे अपडेट्स आपण घेणार आहोत. कारण मुंबईमध्ये त्याचबरोबर उपनगरांमध्ये इथे मुसळधार पाऊस पडलाय. अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं आजही दिलेला आहे आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन पालिकेनं केलं आहे. सकाळपासून मुंबईत पावसाची संततधार सुरू आहे. काल पावसासोबतच सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मुंबई, ठाणे, पालघरमध्ये अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. सखल भाग, रस्ते, रेल्वे मार्ग देखील मोठ्या प्रमाणात जलमय झालं होतं. वाहतुकीचे सगळेच मार्ग पाण्यानं रोखले होते. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक इमारतींच्या खिडक्यांच्या काचाही फुटल्यात. मरीन लाईन, त्याचबरोबर ग्रँट रोड, दादर, नाना चौक, परळ, गिरगाव चौपाटी या सगळ्या परिसरात काल पाणी साचलं होतं. आत्ताची दृश्य जर आपण बघत असाल तर ती पेडर रोड भागातली आहेत, जिथे दरड कोसळलेली आहे आणि जिथे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आपण बघतोय. काल या मुसळधार पावसामुळे चर्चगेट आणि सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्याच्यामुळे न भूतो न भविष्यती अशीच परिस्थिती उद्भवली. कारण इथे बहुतेकदा पाणी साचत नाही, उपनगरांमध्ये बहुतेकदा मुंबईत पाणी साचतं, पण या सगळ्या परिसरात म्हणजे चर्चगेट असेल, मुंबई विद्यापीठ, न्यायालय या सगळ्या परिसर अक्षरशः जलमय झाला होता. अनेक झाडं इथे उन्मळून पडलेली आहेत आणि या संदर्भात अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे.
दक्षिण मुंबईच्या परिसरात काल मुसळधार पाऊस जो आहे तो रात्रभर पडत होता. आपण पाहिलं या ठिकाणी आता मी उभा आहे तो भाग आहे मुंबई विद्यापीठ, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, चर्चगेट आणि मंत्रालय हा संपूर्ण परिसर आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर झाडं जी आहेत ती वाऱ्यामुळे या ठिकाणी पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. आता ही सगळी दृश्य जी आहेत विद्यापीठ चौकातली ही दृश्य आहेत आणि चर्चगेटकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरची दृश्य आहेत. हा संपूर्ण परिसर जो आहे तो रात्री जलमय झाला होता. इतिहासात असं जे दाखले दिले जात आहेत की या भागामध्ये कधीही जो संपूर्ण भाग जो आहे तो जलमय झाल्याचं कधी पाहायला मिळालेलं नाहीये. या सगळ्या परिणाम म्हणून अनेक ठिकाणी झाडं जी आहेत ती उन्मळून पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज सकाळी अनेक अनेक ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी आलेत आणि झाडं जी रस्त्यावर पडलेली आहेत ती झाडं जी आहेत ती बाजूला करण्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलं आहे. पण अजून बराच काळ जो आहे तो या सगळ्या सफाई आणि ही संपूर्ण झाडं उचलण्यासाठी लागणार आहे. अशीच परिस्थिती दक्षिण मुंबई आणि त्याचबरोबर नरिमन पॉईंट या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनायक दळवीसह प्रफुल्ल साळुंखे, News18 Lokmat, Mumbai.
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आणि सागर कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, काल रात्री देखील जेव्हा तुमचं लाईव्ह बघत होतो आम्ही तेव्हा जाणवत होतं की तुमची छत्री देखील उडून जात होती, इतका भीषण वारा आसपास होता. तुमचा प्रवास कालचा कसा होता आणि कालची रात्र आणि आजची सकाळ तुमच्यासाठी कशी होती?
नक्कीच रेणुका, काल संध्याकाळी 5 वाजेपासून तर रात्री 11 वाजेपर्यंत दक्षिण मुंबईत माझीच काय सर्वांची अवस्था अत्यंत भयावह परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होती. काल हा संपूर्ण परिसर जो इतिहासामध्ये कधीही या भागात पाणी साचलेलं नाही, हा संपूर्ण परिसर रात्री जलमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. ईस्टर्न जो फ्रीवे आहे त्या फ्रीवेपासून तर थेट मंत्रालयापर्यंत संपूर्ण भाग जो आहे पाण्याखाली होता आणि त्याचबरोबर सोसाट्याचा वारा देखील काल रात्रभर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 12 वाजेपर्यंत सुरू होता. त्यामुळे हा संपूर्ण परिसरामध्ये शेकडो झाडं जी आहेत ती उन्मळून पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. मंत्रालय परिसर असेल, नरिमन पॉईंट आहे, त्याचबरोबर चर्चगेट, मुंबई विद्यापीठ आणि त्याचबरोबर CSTचा मागचा परिसर, या संपूर्ण भागात मोठ्या प्रमाणावर झाडं उन्मळून पडली आहेत. आज पहाटेपासून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हे संपूर्ण साफसफाई करण्याचं काम हाती घेतलंय, जेणेकरून जी वाहतूक आहे ती आज सकाळपासून सुरळीत होईल त्यासाठी हे प्रयत्न केले जात आहेत. आणखी बराच कालावधी जो आहे ती ही झाडं बाजूला करण्यात लागतील, पण तात्पुरता जे रस्ते, जे मुख्य रस्ते आहेत ते सुरू करण्यात महापालिकेला यश आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज सकाळी जर रेणुका पाहत असेल की आज सकाळी देखील रिमझिम पावसाला जी आहे ती सुरुवात झाल्याचं दिसतंय आणि संपूर्ण काळोख जो आहे तो दक्षिण मुंबईत आजही कायम आहे.
निश्चितच प्रफुल्ल, पण या सगळ्यामध्ये या सगळ्या परिसरात आपल्याला बहुतेकदा माहिती आहे की उपनगरांमध्ये किंवा मुंबईच्या इतर भागात पाणी असतं, या भागात पाणी साचणं याच्यामागचं कारण काय असू शकतं? कारण न भूतो न भविष्यती असा पाऊस आणि अशा पद्धतीची कालची जे दृश्य आपल्याला आठवत असेल तर अजूनही ती डोळ्यासमोरून जात नाहीयेत.
नक्कीच रेणुका, या संदर्भात अनेक चर्चा ज्या आहेत त्या काल आपल्याला ऐकायला मिळाल्या होत्या. कारण एकतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 200 मिलीमीटरच्या वर पाऊस जो आहे तो या संपूर्ण भागात झाला. कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा संपूर्ण भाग उंचावर आहे आणि या ठिकाणी जे पाणी आहे ते दोन्ही बाजूला म्हणजे पूर्वेकडे देखील लवकर समुद्राला मिळतं, पश्चिमेच्या बाजूला देखील लवकर समुद्राला या ठिकाणी मिळतं, त्यामुळे पाणी थांबून राहत नाही. पण अनेक ठिकाणी मेट्रोची कामं जी आहेत ती करण्यात येत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे ब्लॉकेज आहेत ते या ठिकाणी दिसून आले होते आणि पाणी जाण्यासाठी जे ड्रॅनेज आहे त्याची वहन क्षमता देखील खूप कमी झाल्यामुळे हा संपूर्ण भाग जो आहे तो जलमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पी डिमेलो रोड जो आपण GPO पासून तर थेट फ्रीवेपर्यंतचा परिसर जो आहे तो पूर्ण पाण्याखाली होता. त्याचबरोबर जिथे आपण म्हणू शकतो की मस्जिद बंदराच्या वरचा जो भाग आहे त्या भागात कधीही पाणी साचत नाही, तो भाग देखील जलमय झाल्याचं पाहायला मिळालं होतं. रेणुका.
अगदी खरं आहे. आणि यानंतर आपण जातोय सागरकडे. जसं आता आपल्याला प्रफुल्ल सांगतोय की कशा रीतीनं काल या सगळ्या परिसरामध्ये खरं तर पावसाचं पाणी साचत नाही. सागरकडे जाऊयात. सागर, आता तुम्ही कुठे आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची सकाळ मुंबईकरांसाठी कशी आहे असं सांगूयात.
मी सध्या आता मरीन ड्राईव्हच्या अलीकडे गिरगाव चौपाटीवरून कनेक्ट करणारा रस्ता जो आहे त्या ठिकाणी आहे. काल रात्री उशिरा वेगवेगळ्या भागांमध्ये झाडं पडली आहेत. आत्ताची ही दृश्य सुद्धा तेच दिसत आहेत. इथे एक मोठं झाड आहे ते पडलेलं आहे. संध्याकाळ रात्री काल झालेली ही घटना आहे, पण मुंबई महापालिकेच्या वतीने अद्याप ही झाड हे उचललेलं नाही. आपण पाहता हे दृश्य की चार चाकी वाहनांवर हे थेट झाड पडल्याचं दिसून येतं. एका बाजूला शहरात वेगवेगळ्या ठिकाणी झाडं पडले आहेत, ते काढण्याचं काम देखील मुंबई महापालिका करत आहे. पण हे आपल्याला जर हे दृश्य पाहिले तर किती मोठं झाड आहे आणि हे पूर्ण बरोबर रस्त्याच्या मधीच पडलेलं आहे. बरोबर विल्सन कॉलेजच्या पाठीमागील हा रस्ता आहे. या ठिकाणी हे जर दृश्य पाहिले आपण तर आपणास दिसून येते की किती मोठं झाड आहे आणि हे काढलं देखील गेलेलं नाही आहे. मुंबई महापालिकेच्या वतीने प्रयत्न केले जात आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी झाडं जी उन्मळून पडलेली आहेत ती काढण्याचं काम सुरू आहे, पण रस्त्यावरच मधोमध हे झाड पडल्यामुळे हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. मरीन ड्राईव्हला जोडणारा हा अंतर्गत रस्ता आहे. अनेक चारचाकी वाहनांवर हे झाड पडलेलं आहे. अशीच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी झाडं पडलेली आहेत. झाडं उचलण्याचं काम मुंबई महापालिका करत आहे, पण आता सुद्धा पाऊस सुरू झालेला आहे. जर पावसाचा जोर अधिक राहिला तर मात्र अधिक समस्या निर्माण होईल असं दिसतं. रेणुका.
निश्चितच धन्यवाद सागर आणि धन्यवाद प्रफुल्ल. दिवसभरात तुमच्याकडून या विषयीचे सगळे अपडेट्स आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आणि काल देखील हवामान विभागानं सांगितलं होतं की मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा. या अपडेटनंतर आपण बातमी बघणार आहोत पेडर रोडची बातमी, कारण पेडर रोड भागामध्ये एकीकडे तिथे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि तिथे एक दरड कोसळल्याचं कळतंय आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात या सगळ्या परिसराचं नुकसान झालेलं आपण बघतो. इथे रस्त्यांना तडे किती मोठ्या प्रमाणात गेलेत ही दृश्य अत्यंत बोलकी आहेत, कारण इतिहासात पहिल्यांदाच एकतर दक्षिण मुंबईमध्ये पूरस्थिती होती. कालची रात्रीची एकीकडे आपण दृश्य बघितलीच, पण त्याचबरोबर हा पेडर रोड आहे. जर मुंबईत तुम्ही आला असाल किंवा मुंबईकर असाल तर तुम्हाला माहिती असेलच, पण पेडर रोडची ही अवस्था आहे म्हणजे काल किती मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असेल, कारण पेडर रोडमधल्या रस्त्याला तडे गेलेत आणि तिकडची दरड देखील कोसळली आहे.
हॅलो
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की रस्त्यावरचा राडारोडा हटवण्यासाठी आणि रस्ता पूर्ववत करण्यासाठी साधारण किती वेळ लागू शकतो. मोठमोठी झाडं काल मुंबईतली उन्मळून पडली आहेत, म्हणजे वाऱ्याचा वेग, त्याची ताकद किती होती याचा अंदाज आपण बांधू शकतो.
हॅलो.
आणि दक्षिण मुंबईमध्ये काल अनेकांना आपल्या गाड्या तिथेच सोडून परतावं लागलं होतं. तिथली नेमकी परिस्थिती काय आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मुंबईत काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी तुंबलं होतं. साधारणतः गुडघ्याच्या वर पाणी होतं. नानाशंकर शेठ रोड या परिसरामधील देखील अशीच परिस्थिती होती. त्यामुळे अनेक मोठ्या फोर व्हीलर्स यामध्ये रस्त्यामध्ये बंद पडल्या आणि लोक ती गाडी सोडून सरळ घरी गेले. ही गाडी अशीच आहे. आता आपण ही जर दृश्य पाहिलं तर BMW अत्यंत मोठी अशी चारचाकी गाडी आहे. त्याचप्रमाणे पाठीमागे जर गाड्या पाहिल्या तर अशाच रस्त्यात अनेकांनी गाड्या सोडून गेलेल्याचे दृश्य दिसून येतं. या भागामध्ये साधारणतः गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी होतं, त्यामुळे पाणी गाड्यांमध्ये गेलं आणि त्यानंतरनं पूर्णतः गाड्या बंद, रस्त्यावरच लोकांना सोडून जावं लागल्या. सगळीकडे दुसरीकडे गोष्ट म्हणजे अनेक भागांमध्ये इथे काही स्थानिक लोक आहेत, ज्यावेळेस पाणी इथे खूप साचलं होतं, आता पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे इथे सद्यस्थिती चांगली आहे अशी म्हणण्याची वेळ आहे. काल इथे किती पाणी होतं साधारणतः, रात्री किती उशिरापर्यंत पाणी होतं?
काल कमीत कमी कमरे एवढं, कमरेच्या वरती होतं आणि रात्री कमसे कम 1:30-2 वाजेपर्यंत पाणी होतं.
नंतर हे पाणी आता निचरा झालेला आहे सगळीकडे, पण अनेकांनी गाड्या इथेच सोडल्या, सगळे लोक इथेच तसे थांबले होते.
लय हाल झाले पब्लिकचे, एवढे हाल झाले का काही भयंकर हाल झाले. पाणी पण भरपूर होतं आणि दुपारी 2 वाजल्यापासून चालू झालं होतं, तर रात्री 1:30-2 वाजेपर्यंत चालूच होतं.
बरोबर आहे. हे अनेकांनी गाड्या पण दिसतात इथे चौकात सोडलेल्या आहेत तशा. लोक रात्री इथे किती वेळपर्यंत होते आणि काय गाड्या ट्रॅफिक खूप होतं का?
गाड्यांचा प्रॉब्लेम झाल्यामुळे गाड्या सोडल्या त्या, नाही तर असं कोणी कोणी सोडत नाही पार्किंगशिवाय. गाड्या चालतच नव्हत्या पाण्यामध्ये, त्याच्यामुळे त्या मजबुरीमुळे सोडायला लागल्या.
अनेकांना मजबुरी म्हणून जे आहेत त्या गाड्या सोडाव्या लागल्या. पण आपण ही दृश्य जर पाहिली तर त्यावरून आपणास अंदाज येतोय की भर रस्त्यामध्ये अशा मोठ्या महागड्या गाड्या सरळ रस्त्यात सोडून जावं लागलं, कारण की काल अतिशय वाईट परिस्थिती होती आणि दुसरा पर्याय कुठला नाही, गाड्या बंद पडल्या, त्यामुळे लोकांनी पाण्यातनं जाण्याचा मार्ग स्वीकारला. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आपण बघतोय सागरनी हा केम्स कॉर्नरमधून घेतलेला आढावा आपण बघितला की कशा रीतीनं गाड्या सोडून याव्या लागतात. मुंबईतली सगळी परिस्थिती आपण बघतोच आहोत, पण त्याचबरोबर कल्याणचा अपडेट घेऊयात, कारण कल्याण ग्रामीण भागात देखील मुसळधार पाऊस पडतोय. मलंगडसह परिसरात देखील दमदार पावसानं हजेरी लावल्याचं कळतंय. मलंगडमध्ये नदी देखील दुथडी भरून व्हायला सुरुवात झाली आहे. या मुसळधार पावसामुळे कालपासून इथला वीज पुरवठा खंडित झालाय आणि मुसळधार पावसाने या सगळ्याच परिसराला चांगलं झोडपून काढलंय. ही दृश्य आहेत कल्याणमधली. कल्याण ग्रामीण परिसरात किती मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय हे सांगण्यासाठी ही दृश्य पुरेशी आहेत. अधिक माहिती घेणार आहोत प्रदीप भणगे, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रदीप, आत्ताचे काय अपडेट सांगता येतील?
रेणुका, आपण जर बघितलं तर ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण, डोंबिवली, दिवा आणि ग्रामीण परिसरात गेल्या महिन्याभरापासून पाऊस नव्हता. विशेष म्हणजे काल मुंबईत सकाळभर दुपारीपासून पाऊस होता, मात्र कल्याण, डोंबिवली, दिवा आणि ग्रामीण परिसरात हा पाऊस संध्याकाळी 7 वाजल्यापासून सुरू झाला आणि स्वतःचा वारा सुद्धा सुरू झाला. 7 वाजल्यापासून अद्याप पाऊस कायम आहे. थोडासा आत्ता पावसाचा जोर कमी झाला असला तरी पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडतो आहे. आपण जर बघितलं तर ग्रामीण परिसर आहे, म्हणजे मलंगगड असेल किंवा शिळफाटाजवळची 14 गावं असतील, या इकडे मोठ्या प्रमाणात वारा काल सुटला होता, त्याचप्रमाणे पाऊस पडत होता, त्यामुळे नदी नाले हे तुडुंब वाहत आहेत. आपण जर बघितलं तर मलंगगडच्या संपूर्ण परिसरात काल रात्रीपासून लाईट गेलेले आहेत, ते अद्याप आलेले नाहीत. काही ठिकाणी पोल पडल्याची घटना सुद्धा घडलेली आहे. त्याचप्रमाणे जी मलंगगड नदी आहे ती फार त्यात पाणी नव्हतं, ती मात्र दुथडी वाहू लागलेली आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर डोंबिवली आणि कल्याणच्या सखल भागात काल पाणी साचलेले होते. आता मात्र पावसाचा थोडा जोर कमी झालेला आहे. रेणुका.
धन्यवाद प्रदीप या माहितीबद्दल. आपण बघतोय कल्याण ग्रामीण भागातल्या मुसळधार पावसाची दृश्य. आणि यानंतर आपण बातमी बघणार आहोत कोल्हापुरातली, कारण कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये एक दिलासादायक बातमी अशी की काल मुसळधार पाऊस झाला होता, पण आता पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. ही थोडीशी दिलाशाची बातमी म्हणायला हवी, पण नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतानाचं चित्र पाहायला मिळतंय. धरण क्षेत्र आणि पश्चिमेकडच्या भागात पावसाची संततधार कायम आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या तब्बल 102 बंधारे आतापर्यंत पाण्याखाली गेलेत. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. पंचगंगेची पाणी पातळी 41 फुटांवर आहे, 43 फूट ही इशारा पातळी आहे. तिकडे चंदगड तालुक्यामध्ये कोवाड बाजारपेठेत तब्बल 5 फूट पाणी साचलंय, त्यामुळे अनेक दुकानांच्या आत पाणी शिरलंय. चंदगड गडहिंग्लज भागांमध्ये या भागात हिरण्यकेशी आणि घटप्रभा त्याचबरोबर ताम्रपर्णी या सगळ्याच नद्यांचं पाणी पात्राच्या बाहेर आलंय. पावसाचा जोर काहीसा कमी झालाय, त्यामुळे कोल्हापूर गगनबावडा रस्ता दुपारपर्यंत सुरू होईल अशी शक्यता आहे. पण कोल्हापूर शहराचा ज्या सखल भागात पाणी साचलं होतं तिथे देखील आता निचरा व्हायला सुरुवात झाली आहे. आज दुपारपर्यंत कोल्हापूरमध्ये एनडीआरएफची 2 पथकं पोहोचणार आहेत आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत संदीप राजगोळकर आता आपल्या सोबत आहेत. संदीप, पावसाचा जोर कमी झाला ही एक निश्चितच दिलाशाची बाब, कारण गेल्या वर्षीची दृश्य सगळ्यांच्याच मनात घर करून राहिलेली आहेत.
नक्कीच रेणुका, कारण 41 फूट म्हणजे ही इशारा पातळी खरं तर 39 फूट आहे, त्यामुळे 2 फूट जादा पातळी वाढलेली आहे आणि अवघं पुन्हा 2 फूट जर पाणी वाढलं तर ती धोक्याची पातळी ठरू शकते. त्यामुळे पंचगंगेचं पाणी पुन्हा एकदा कोल्हापूर शहरासह जी 2 गावं आपल्याला माहिती आहेत, चिखली आणि आंबेवाडी, ह्या 2 गावांना मोठा फटका बसू शकतो. म्हणूनच एनडीआरएफची 2 पथकं आज दुपारपर्यंत कोल्हापूर मध्ये दाखल होणार आहेत. आज सकाळपासून जर चित्र पाहिलं रेणुका, तर काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर जो आहे तो ओसरलेला आहे शहरासह काही तालुक्यांमध्ये, पण पश्चिमेकडचा किंवा धरण क्षेत्रातला जो भाग आहे त्या भागामध्ये मात्र पावसाची संततधार जी आहे ती कायम आहे. त्यामुळं नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होतानाच चित्र पाहायला मिळतंय. अद्याप ही 102 बंधारे जिल्ह्यातले पाण्याखाली गेले आहेत, त्यामुळे शेकडो गावांचा अंशतः संपर्क तुटलेला आहे. मोठी हानी कुठेही झालेली नाही, पण पर्यायी मार्गाने अनेक ठिकाणी वाहतूक देखील सुरू करण्यात आली आहे आणि शहरातल्या ज्या सखल भागामध्ये पाणी साचलं होतं ते देखील आता निसरायला सुरुवात झाली आहे. पण 102 बंधारे पाण्याखाली असल्यामुळे अजूनही धास्ती जी आहे ती कायम आहे. आणि राधानगरी धरण जे आहे रेणुका, ते जवळपास 90% भरलेलं आहे. ते धरण भरल्यानंतर जर स्वयंचलित दरवाजे उघडे झाले तर पुन्हा त्या पाण्याचा विसर्ग नदीपात्रामध्ये होऊ शकतो आणि सगळ्याच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊ शकते. कोवाड बाजारपेठेमध्ये आज सकाळपासून 5 फूट पाणी साचलेलं आहे. गेल्या वर्षी त्या बाजारपेठेमध्ये चंदगड तालुक्यातली जी एक मोठी बाजारपेठ आहे, गेल्या वर्षी त्या ठिकाणी 10 ते 12 फूट पाणी होतं, त्यामुळे तिथं देखील धास्ती अजून कायम आहे. मात्र आज सकाळपासून काहीसा पावसाचा जोर ओसरलेला ही एक दिलासादायक बाब म्हणावी लागेल. रेणुका.
निश्चितच धन्यवाद संदीप या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय कोल्हापूरचे हे सगळे अपडेट्स. नद्यांची पाणी पातळी सध्या स्थिर आहे, पण ही सगळी अपडेट आपण संदीपकडून घेत होतो. कोल्हापुरातल्या दूधगंगा नदी देखील मुसळधार पावसानंतर आता ओसंडून व्हायला सुरुवात झाली आहे आणि यामुळे गावांना जोडणारे काही पूल देखील पाण्याखाली गेलेत. कोल्हापूरमधले हे आणखीन अपडेट्स आपण बघतोय. अशाच एका पुलावरून पाणी वाहत असताना त्यामध्ये मोटरसायकल घालणं हे काही जणांना कसं महागात पडलं हे सांगणारी ही दृश्य आहेत. एक मोटरसायकल पाण्याच्या प्रवाहात वाहून जात होती. सुदैवानं मोटरसायकल स्वाराचा जीव वाचला आहे. कालची ही दृश्य आहेत. काही पूल इथे पाण्याखाली गेलेत आणि अशा वेळेला दूधगंगा नदी जेव्हा ओसंडून वाहत होती तेव्हा दुचाकी वाचवण्याचे इथे प्रयत्न सुरू होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुचाकी स्वार वाचले, त्यांचा जीव वाचला एका भीषण पाण्यातून, ही आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणायला हवी. कोल्हापूर नंतर आपण जातोय आता अकोल्यामध्ये, कारण अकोल्यात देखील रात्री पावसानं दमदार हजेरी लावली आणि गेल्या 8 दिवसांपासून इथे खरं तर पावसानं दडी मारलेली होती, पण त्यानंतर इथे धुमाकूळ आता सध्या पावसाचा सुरू आहे. कारण या पावसामुळे शेतकऱ्याला मात्र चांगला आनंद झालाय, कारण पिकासाठी हा जीवदान देणारा पाऊस ठरू शकतो. जवळपास अर्धा तास काल पाऊस झाला आणि त्यामुळे उकाड्यानं हैराण असलेल्या लोकांना यामुळे दिलासा मिळू शकलाय. या सगळ्या पावसाचे अपडेट्स आपण घेतले, पण आता एक अहमदाबादमधली एक दुर्दैवी बातमी आपण बघणार आहोत. एकीकडे कोरोनाचं संकट आपल्या सगळ्यांवरच आहे, पण तिथल्या एका कोविड रुग्णालयाला काल आग लागली आणि ज्यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. 35 रुग्णांना अन्य रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. पहाटे 2:30 वाजता नवरंगपुरा भागातल्या श्रेय रुग्णालयामध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आणि ही भीषण परिस्थिती ओढवली होती. आत्ताची दृश्य आहेत ही अहमदाबादमधली. आणि या सगळ्या बातम्यांनंतर आता या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतो आहोत. पहा फक्त News18 Lokmat.